Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. पोलीस अधीक्षक सोमय मुंडेंनी पोलीस दलाची मान उंचावली. लातूर पोलीस दलात पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झालेले सोमय मुंडे शांत, संयमी व शिस्तीने कडक असल्याने जिल्ह्यातील दोन नंबरवाल्यांचे धाबे दणाणून सोडत आपल्या पोलीस दलाचे नाव नेहमी उंचावत ठेवत आज 30 मार्च रोजी एक धाव सायबर सुरक्षेसाठी मॅरेथॉन 2.0, महाराष्ट्रातून बऱ्याच जिल्ह्यातील स्पर्धकांनी यात भाग घेतला व सर्वत्र मुंडे यांचे कौतुक होत आहे. पहाटे 5 वाजता सुरू झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सर्व स्तरातील स्पर्धकांनी भाग घेऊन आपला आनंद व्यक्त केला. लातूरात जणू ऑलिम्पिकचेच स्वरूप आले की काय, असेही चित्र दिसून येत होते. पाहूया पोलीस अधीक्षक सोमय मुंडे काय म्हणतात.
And 8,000 people participated आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद इथे आम्हाला भेटलेला आहे. 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर अशा वेगवेगळ्या स्पर्धा इथे आयोजित करण्यात आल्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या, काही नाशिकमधून, काही जळगावमधून, काही सांगलीमधून अशा प्रकारे इथे स्पर्धक जमा झालेले होते. आणि संकल्प हाच होता की यामधून एक मेसेज सायबर साक्षरतेबाबत जावा आणि कुठेतरी जे सायबर गुन्हे वारंवार वाढत आहेत ते त्याची साक्षरता वाढून कुठेतरी प्रतिबंध त्यामध्ये व्हावा आणि स्वतःच्या संरक्षणाबाबतची जबाबदारी काय काय करायला पाहिजे आणि त्याचबरोबर एखाद्या वेळेस अप्रिय घटना घडली तर कशा प्रकारे पोलीस मदत घ्यायला पाहिजे, यासाठी हा संकल्प ठेवून ही पोलीस मॅरेथॉन ऑर्गनाईज केली. जो प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे तो खरंच अप्रतिम आहे आणि नक्कीच याच्याने साक्षरतेबाबत, सायबर साक्षरतेबाबत नक्कीच याच्यामध्ये फायदा होणार आहे. Thank you.